प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 1, तीच तीच दुधी भोपळ्याची भाजी खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर गावरान पद्धतीने एक वेगळ्या टेस्टची दुधी भोपळ्याची भाजी तुम्हाला बनवायची असेल तर दुधी भोपळ्याची भाजी बनवताना सर्वप्रथम ग्रेव्ही न परतता तेलामध्ये बारीक चिरलेला भोपळा नीट व्यवस्थित 5 मिनिटे झाकण ठेवून परतून घ्या व नंतर बनवलेली हिरव्या मिरचीची व शेंगदाण्याची पेस्ट किंवा ग्रेव्ही त्यामध्ये मिक्स करा. यामुळे दुधी भोपळ्याची भाजी खूपच जास्त चवदार व टेस्टी अशी लागते. तर तीच तीच भाजी खाऊन कंटाळा असाल तर अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर न खाणारे सुद्धा दुधी भोपळ्याची भाजी आवडीने खातील व सुगरण म्हणून तुमचं कौतुक यामुळे नक्कीच होणार आहे. तर दुधी भोपळ्याची भाजी मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 2, जर तुमच्या पण घरात लहान मुले असतील व तुम्ही त्यांच्यासाठी डाळ भात बनवत असाल तर डाळ भातासाठी वरण बनवताना त्यामध्ये हिरवी मिरची चिरून घालण्यापेक्षा जर तुम्ही आलं, लसूण, जिरे आणि थोडीशी हिरवी मिरची, मग लहान मुलांसाठी बनवायची आहे त्यामुळे हिरव्या मिरचीचं प्रमाण कमीच घ्या, हे वाटून घाला. यामुळे वरणामध्ये मिरची अजिबात दिसणार नाही आणि लहान मुलं सहज खातील. तर वरणाची एक वेगळी टेस्ट यामुळे लागणार आहे. टीप नंबर 3, जर तुमचे पण सकाळी बनवलेले वरण उरले असेल किंवा शिल्लक राहिले असेल व घरचे रात्री जर ते खायला नको म्हणत असतील तर अशा वेळी काय करायचं? उरलेल्या वरणामध्ये किंवा वरणात ज्वारीचे पीठ, तिखट, मीठ, बारीक चिरलेला कांदा, थोडासा ओवा आणि ताजा कुटलेला लसूण आणि हिरवीगार लुसलुशीत अशी ताजी कोथिंबीर बारीक चिरलेली त्यामध्ये घालून घट्ट कणिक मळून घ्या आणि नंतर त्याच्या पुऱ्या किंवा थालीपीठ बनवावे. तर ह्या पुऱ्या किंवा थालीपीठ चवीला खूपच जास्त टेस्टी व चवदार असे लागते. तर तुमचे पण रात्रीचे किंवा सकाळचे वरण उरले असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 4, वेफर्स करताना बारीक स्लाइस करू नये. बारीक स्लाइस तळल्यानंतर लवकर लाल होतात आणि चवीला पण तितकेसे छान लागत नाहीत. परंतु जर तुम्ही वेफर्स जाड असले किंवा जाड बनवले त्याचे स्लाइस तरी खायला देखील चव येते आणि तळल्यानंतर देखील पांढरे शुभ्र असे राहतात. तर वेफर्स बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास टीप नंबर 5, रताळ्याच्या घाऱ्या बनवून झाल्यावर त्या तळण्याआधी त्यावर थोडेसे तीळ लावून तळावे. यामुळे घाऱ्या खूपच जास्त चविष्ट व टेस्टी अशा होतात व खायला पण चवदार लागतात. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टिप नंबर 6, पुरणपोळी बनवताना प्रत्येक सुगरणीचं कसब पणाला लागलेलं असतं, कारण पुरणपोळी बनवणं हे वाटतं तितकं सोपं काम नाही. कारण पुरणपोळी बनवताना बऱ्याचशा गृहिणींना ही अडचण येते की पुरणपोळ्या बऱ्याच वेळा त्या लाटताना चिरतात किंवा मोडतात किंवा फुटतात. मग अशा वेळी काय करायचं? त्यातल्या त्यात जर तुम्ही नवीन शिकणारे स्वयंपाक मुली असाल तर बऱ्याच वेळा हा प्रॉब्लेम येतो. तर पुरणपोळीसाठी कणिक मळताना त्यात मैदा घालून मळावी. यामुळे पोळ्या खूपच छान लुसलुशीत अशा होतात व लाटताना त्या अजिबात चिरत, तुटत किंवा मोडत नाहीत व खायला पण चविष्ट होतात. तर पुरणपोळी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 7, प्रत्येक सुगरणीला जेव्हा जेव्हा स्वयंपाकाचा कंटाळा येतो त्या त्या वेळेस प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये बनवली जाणारी आपल्या सर्व गृहिणी व सुगरणीची आवडती डिश ती म्हणजे आपल्या सर्वांची आवडती खिचडी. तर ही खिचडी बनवताना मसाल्यामध्ये डाळ व तांदूळ परतून मग पाणी घालावे. असे केल्याने खिचडीला खूप छान अशी चव येते व यामुळे आपली खिचडी पण पटकन शिजते. तर आपल्या सर्वांची आवडती खिचडी बनवताना ही टीप तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 8, गावरान पद्धतीने म्हणजे अगदी आपल्या लहानपणी आपल्या गावाकडे आपली आजी बनवायची अगदी त्याच चवीची व त्याच टेस्टची जर तुम्हाला मटकीची भाजी बनवायची असेल तर मटकीची भाजी बनवताना प्रथम मटकी गरम तव्यावर छान अशी हलकीशी भाजून घ्या व नंतर मटकीची भाजी बनवताना मटकी शिजवताना पाणी न घालता नुसत्या वाफेवरच मटकी शिजवा. यामुळे मटकी छान अशी भाजून घेतल्यामुळे व वाफेवरच नुसत्या शिजवल्यामुळे मटकीच्या भाजीची चव अतिशय टेस्टी व चवदार अशी लागते. तर तीच तीच मटकीची भाजी खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तर गावरान पद्धतीने अशी मटकीची भाजी जर तुम्ही बनवली तर न खाणारेसुद्धा आवडीने खातील व खाणारे एक चपातीऐवजी या मटकीच्या भाजीसोबत 2 चपाती तर नक्कीच खाणार आहेत. त्यासोबतच तुमचं कौतुकही होणार आहे. तर मटकीची भाजी बनवताना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. टीप नंबर 9, जर तुम्हाला पोटाची कोणतीही समस्या असेल तर लिंबू पाणी पिऊ नये. त्यात असलेल्या ॲसिडमुळे पोटात अल्सर होऊ शकतो. त्यामुळे जळजळ व पोटदुखीची समस्या उद्भवू किंवा होऊ शकते. प्रत्येक सुगरणीसाठी खास व फायद्याची टीप नंबर 10. आपण नेहमीच गुलाबजामुन बनवत असतो, तर गुलाबजामुन बनवताना जर ते फसत असतील तर गुलाबजामुन टाकताना पाक नेहमी कोमट असावा आणि गुलाबजामुन तळून झाले की लगेच पाकामध्ये टाकून घ्या. यामुळे मस्त गुलाबजामुन तयार होतात. तर तुमचे पण गुलाबजामुन जर करताना फसत असतील तर ही टीप तुम्ही नक्की ट्राय करू शकता. टीप नंबर 11. झटपट घावणे बनवण्यासाठी एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये बारीक रवा घाला आणि मग घावणे बनवा. यामुळे घावणे एकदम कुरकुरीत असे होतील. टीप नंबर 12. पिरियड्समध्ये पोटदुखीचा त्रास जर होत असेल तर गरम पाण्याच्या पॅकने पोट शेकावे. तसेच अननस आणि पपई देखील खाल्ल्याने पोटदुखीचा त्रास कमी होतो. निरोगी शरीर राहण्यासाठी व प्रत्येकाच्या उपयोगी येईल अशी ही खास पुढील टीप आहे टीप नंबर 13. गाजराची खीर खाल्ल्याने किडनी स्टोन फुटून बाहेर पडतो. अत्यंत खास टीप नंबर 14. दुपारी ताक पिणे आरोग्यास उत्तम मानले जाते. त्यामुळे हिवाळ्यात जर तुम्ही ताक पित असाल तर त्यात ओवा भाजून टाका व ताक प्या. अत्यंत फायद्याची व उपयुक्त टीप नंबर 13. टॅमॅटोचे सेवन केल्याने वजन कमी होण्यास मदत होते. त्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते. हे आपल्या डोळ्यांसाठी पण खूप फायदेशीर आहे. तर तुम्हाला पण डोळ्यांचे कोणतेही आजार असतील तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर 14. डोकेदुखीचा त्रास असेल तर द्राक्षाचा रसाचं सेवन करा. यामुळे वेदना कमी होतील. टीप नंबर 15. माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी ही खास टीप आवडली तर एक लाईक पटापट करा. जीवनात कोणालाही दोष देऊ नका, कारण चांगले लोक आनंद देतात आणि वाईट लोक अनुभव देतात. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.